जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपीसोबत आली आहे. आज संध्याकाळचं जेवण बनवायचं होतं आणि घरात बघते तर भाजीला काहीच नाही आणि कडधान्य पण भिजत घालायला विसरली. त्यातल्या त्यात मला दिसले बटाटे, तर म्हटलं चला ह्याच बटाट्यापासून स्वादिष्ट जीरा आलू बनवूया. छान लागतो खूप आणि चवीला देखील भारी होतो, कमी साहित्यात आणि कमी वेळात होतो आणि आम्हाला दोघांना पण बटाटा खूप जास्त आवडतो, म्हणून म्हटलं चला आज चटपटीत जीरा आलू बनवूया. तर चला माझ्यासोबत रेसिपीला सुरुवात करूया. तर म्हणजे हे जीरा आलू बनवण्यासाठी सगळ्यात आधी तर आपल्याला कढई छान अशी तापवून घ्यायची आहे. त्यानंतर ना ह्याच्यामध्ये 3 ते 4 चमचे तेल टाकायचं आहे. तेल जरा जास्त लागतं या भाजीला, तिथे 3 ते 4 चमचे मी तेल ॲड केलेलं आहे. तेल मस्त कडकडून तापू द्यायचं आहे एकदम. आणि त्याच्यामध्ये आपल्याला आता एक बारीक चमचा जिरा ॲड करायचा आहे. हे बघा, जिरं मस्त तडतडू द्यायचं आहे. हे बघा, जोपर्यंत जिरं कलर चेंज होत नाही ना तोपर्यंत छान तडतडू द्यायचं आहे. आणि इथे मी 2 ते 3 बारीक चिरलेली हिरवी मिरची ॲड करणार आहे. मिरची देखील व्यवस्थित तळू द्यायची आहे. हे बघा, मिरची देखील छान तळलेली आहे आपली. आता त्याच्यामध्ये मी इथे 3 उकडलेले बटाटे असे चिरून घेतलेले आहेत चौकोनी काप करून, ते ॲड करणार आहे. अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात होते, काहीच लागत नाही जास्त ह्याला. अर्धा चमचा हळद ॲड करायची आपल्याला आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हे बघा, आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आपण बटाटे ऑलरेडी उकडून घेतले त्यामुळे काही जास्त वेळ लागत नाही, पण आपण तरी 5 मिनिटं ठेवणार आहोत, जेणेकरून आपल्या बटाट्याला छान असा क्रिस्पीनेस येतो आणि टेक्स्चर पण मस्त येतं. सो हे बघा, व्यवस्थित मिक्स करून झालं आहे आपलं. आता मी ह्याच्यावर झाकण ठेवून छान 5 मिनिटं शिजू देणार आहे. मीडियम फ्लेम ठेवायची आहे, हाय किंवा बारीक नका करू, मीडियमच ठेवायची आपल्याला फ्लेम. तर म्हणजे 5 मिनटं मी ठेवलेलं आहे. हे बघा, बघू शकता कसले भन्नाट दिसत आहेत आपले जीरा आलू. आता इथे मीडियम गॅस होता ना, तर मी इथे आता हाय फ्लेम करणार आहे फक्त 1 मिनिटासाठी आणि झाकण ठेवणार नाहीये बिलकुल पण. हे बघा, भन्नाट दिसत आहेत एकदम राव. 1 मिनिटासाठी ठेवायचं आहे फक्त हाय फ्लेमवर आणि मग सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया आपण.
तर हे बघा, 1 मिनटं झालेलं आहे. छान असे आपले बटाटे तडतडलेत, एकदम मस्त स्मेल येतोय. गॅस बंद करूया आणि बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करूया ह्याच्यामध्ये. परत व्यवस्थित मिक्स करूया आणि आता काढून घेऊया आपल्या सर्विंग बाउलमध्ये. तर हे बघा, मस्त असे आपले आलू जीरा रेडी आहे. जीरा आलू, आलू जीरा काही म्हणा, खूप म्हणजे वास तर इतका छान येतोय ना म्हणजे. आणि अगदी झटकन होतात. बघितलं ना तुम्ही, बटाटा, हळद, मीठ आणि 1-2 मिरची बस, त्याच्याशिवाय काही लागत नाही. आणि जिरं मेन आहे. हे बघा कसले भारी दिसत आहेत राव. चपातीसोबत, पुरीसोबत तर अजूनच छान लागतात हे. टिफिनला द्यायला बेस्ट ऑप्शन आहे. जेव्हा आपल्या घरात काही भाज्या नसतात ना तेव्हा हे देऊ शकता तुम्ही. तर मंडळी, मस्त असं आपला जीरा आलू रेडी आहे. तोही अगदी कमी वेळात, कमी साहित्यात, फक्त 5 मिनिटात होऊन जातो आणि टेस्टला तर भन्नाट लागतो राव. तर तुम्ही देखील घरी नक्की ट्राय करून बघा. जेव्हा घरात काही भाज्या नसतात ना तेव्हा बेस्ट ऑप्शन आहे हा. तर तुम्ही कधी ट्राय करताय मला कमेंट करून कळवा आणि केल्यावर देखील कमेंट करून कळवा की कसा झालेला. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहील मी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.